NAVPRABHAT NEWS, नव्या दिवसाची नवी बातमी.
लोणी काळभोर येथील पांढरेमळा परिसरातील एका शेतात रमी पत्त्यांवर जुगार खेळणाऱ्या पाच जणांना पोलिसांनी रंगेहात पकडले. या कारवाईत एक लाख तीनशे रुपये रोख रक्कम आणि एकशे चार पत्त्यांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. अटक करण्यात आलेल्यांमध्ये लक्ष्मण शिंदे, प्रवीण काळे, अजमुद्दीन शेख, सुनील काळभोर आणि गणेश केसकर यांचा समावेश आहे. पोलीस शिपाई योगेश उदमले यांच्या फिर्यादीवरून या प्रकरणी गुन्हा नोंदवण्यात आला आहे. सोमवारी सायंकाळी पावणे सहाच्या सुमारास पांढरेमळा परिसरातील कांबळे यांच्या शेतात काहीजण संशयास्पदरित्या जुगार खेळत असल्याची माहिती मिळताच पोलिसांनी छापा टाकला आणि आरोपींना अटक केली. या प्रकरणी आरोपींविरुद्ध महाराष्ट्र जुगार प्रतिबंधक कायदा कलम बारा अ अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास वरिष्ठ पोलीस निरीक्षक राजेंद्र पनाळे यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच नवप्रभात न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.